तर बघा, तर दिलेल्या MS word डॉक्युमेंटमध्ये पेज ओरिएंटेशन म्हणून लँडस्केप करायचं आपल्याला. लँडस्केप करण्यासाठी आपल्याला या लेआउटवर जायचं इथं आणि या ओरिएंटेशनला क्लिक करायचं आणि याच्यामधून काय करायचं, आपल्याला लँडस्केप घ्यायचं आहे. तर सेकंड नंबरला लँडस्केप आहे. ठीक आहे, पुढचं बघा, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये पेज ओरिएंटेशन म्हणून लँडस्केप करा, लेआउट टॅब म्हणजे तेच आहे आता जसं केलं तसं. तिथे लेआउटवर जायचं, ओरिएंटेशनला क्लिक करून याला लँडस्केप करायचं इथं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये टेक्स्टमधील दोन कॉलममध्ये स्प्लिट करा. म्हणजे आपल्याला एक पॅराग्राफ दिलेला आहे, त्याला दोन कॉलममध्ये आपल्याला स्प्लिट करायचं आहे. इथे या लेआउटमध्ये जा, या कॉलमला क्लिक करायचं आणि याच्यामध्ये 1 कॉलम, 2 कॉलम, 3 कॉलम असे आपल्याला 3 पर्याय दिले आहेत. तर आपल्याला याला दोन कॉलममध्ये करायचं, तर या 2 कॉलमला क्लिक करायचं. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये टेक्स्ट 3 कॉलममध्ये स्प्लिट करा म्हणले आणि त्याला 0.6 जागा मोकळी सोडा म्हणले लास्टला. तर आपल्याला पहिल्यांदा काय करायचं, लेआउटवर जायचं. इथं लेआउटवर आल्याच्या नंतर कॉलमला क्लिक करा, 3 कॉलम करा, 3 करा आणि परत याच्यामध्ये काय करायचं, 0.6 जागा मोकळी करायचं. परत त्या कॉलमला क्लिक करा, इथं मोर कॉलम्समध्ये या आणि याच्यामध्ये आल्याच्या नंतर इथं आपल्याला स्पेसिंग नावाचं एक कॉलम दिलेलं आहे, याच्यामध्ये स्पेसिंग, आणि इथं वही दिलेलं आहे आपले नंबर ऑफ कॉलम, म्हणजे आपल्या 3 पेक्षा जास्त पण आपण इथून करू शकता याच्यात. तर आपल्या सध्या 3च करायचं आहे, तर इथं 3च करा. आणि इथं स्पेसिंग किती करायचं आपल्या 0.6 जागा आपल्याला थोडंसं मोकळी सोडायचं, 0.6 इंच असं टाकायचं. इंचसाठी डबल इंच कॉमा द्यायचा शेवटी. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये टेक्स्ट 4 कॉलममध्ये स्लिप करा म्हणजे 4 कॉलममध्ये आपल्याला काय करायचं, स्लिप करायचं आहे. तिथं लेआउटवर जा, कॉलम्सला क्लिक करा, याच्यामध्ये दिसायला का 4 कॉलम नाही, तर याच्यामध्ये काय करायचं आता मोर कॉलमला क्लिक करा, नंबर ऑफ कॉलममध्ये 4 करायचं, नंबर ऑफ कॉलममध्ये या ठिकाणी, आणि याला ओके करा या ठिकाणी. आलं का 4 कॉलममध्ये, सबमिट करायचं. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये सर्व मजकूर एकाच कॉलममध्ये विभाजित करा म्हणजे आपला जे काही आपण 2-3 कॉलम असं बनवल्या ते सर्व काढून टाकायचं आणि एकाच कॉलममध्ये घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्या लेआउटवर जायचं, कॉलम्सला क्लिक करायचं आणि याला 1 कॉलम करा, तर हे सर्व एकाच याच्यामध्ये आपल्याला येऊन जातील. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये टेक्स्ट 2 कॉलममध्ये स्प्लिट करा म्हणजे दोन काय करायचं आपल्याला 2 कॉलममध्ये स्प्लिट करायचे याच्यात. तर या लेआउटवर जा, कॉलम्सला क्लिक करा आणि याला 2 कॉलमला क्लिक करायच्यात, तर हे 2 कॉलममध्ये असं आपल्याला येऊन जाईल याच्यात. पुढचा क्वेश्चन, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये टेक्स्ट 3 कॉलममध्ये स्प्लिट करा. जसं आपण आता केलं तर त्याच पद्धतीने करायचं आहे. लेआउटवर जायचं, कॉलम्सला क्लिक करायचं आणि याला 3 कॉलम करायचे याच्यात. ठीक आहे, याच्या पुढचा क्वेश्चन बघा, याच्या पुढचा पण क्वेश्चन सेम आहे, 4 कॉलममध्ये स्प्लिट करायचं आहे. इथे या लेआउटवर जायचं याच्यात आणि लेआउटवर आल्यानंतर कॉलम्सला क्लिक करा, मोर कॉलम घ्या, नंबर ऑफ कॉलममध्ये 4 करा, सॉरी 4 कॉलम करा आणि याला सबमिट करायचं आहे.
दिलेल्या डॉक्युमेंट सर्व स्पेलिंग आणि व्याकरणाच्या चुका तपासा आणि सुधारा. म्हणजे काय करायचं, स्पेलिंग आणि व्याकरणाच्या चुका तपासायचं आहे आपल्याला आणि ते जरा बरोबर नसेल तर त्याला दुरुस्त पण करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला ह्या रिव्ह टॅबवर जायचं. रिव्ह टॅबमध्ये आल्यानंतर इथं स्पेलिंग अँड ग्रॅमर नावाचं एक ऑप्शन आहे आपल्याला, इथे याला क्लिक करा आणि याला चेंज ऑल करायचं. चेंज ऑल करा आणि लास्टला spelling and grammar check is complete असं येईल आपल्याला ऑप्शन आणि याला ओके करायचं. तुम्ही MS word वापरून एक वेब पेज तयार केला आहे, हे डॉक्युमेंट ब्राउझर कसं दिसेल ते तुम्हाला पाहायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, वेब लेआउटमध्ये आपल्याला व्ह्यू करायचं आहे. म्हणजे आपल्याला हे आपण वेब पेज तयार केला त्याला आपल्या वेब लेआउटमध्ये आपल्याला व्ह्यू करायचं, म्हणजे बघायचं आहे त्या लेआउटमध्ये. तर त्याच्यासाठी आपल्याला इथं व्ह्यूवर जा, इथं आपल्याला आल्याच्या नंतर या व्ह्यूजमध्ये आपल्याला ड्रॉप दिसेल, आउटलाईन दिसेल, वेब लेआउट दिसेल, प्रिंट लेआउट दिसेल आणि रीड मोड दिसेल. तर आपल्याला सध्याला काय घ्यायचं आहे याच्यामध्ये वेब लेआउट घ्यायचं. तर इथं वेब लेआउटला क्लिक करायचं याच्यात. याच्यानंतरचा प्रश्न, आउटलाईन फॉर्ममध्ये पहा म्हणले तर डॉक्युमेंट काय करा म्हणलं, आउटलाईन फॉर्ममध्ये पहा. तर त्याच्यासाठी आपल्याला व्ह्यूवर जा, इथं तुम्हाला आउटलाईन दाखवली होती या ठिकाणी व्ह्यूजमध्ये, तर या आउटलाईनमध्ये क्लिक करायचं, हे असं दिसेल असलं आपल्याला डॉक्युमेंट. ठीक आहे. ड्राफ्ट व्ह्यूमध्ये पहा म्हणले दिलेले डॉक्युमेंट, तर ड्राफ्ट व्ह्यूमध्ये पाहण्यासाठी परत तिथंच जा, व्ह्यूमध्ये जा, तर ड्राफ्ट व्ह्यूला क्लिक करा, तर या अशा पद्धतीने आपल्याला ड्रॉप दिसेल. तुम्ही आता एक डॉक्युमेंट वाचणार आहात ज्यामध्ये मजकुराची भरपूर पाने आहेत आणि वाचण्यासाठी जागा कमी असल्यास अशी डॉक्युमेंट वाचणं अवघड असते म्हणजे, बरोबर आहे. पण आता काय करायचं, वाचण्यासाठी कमाल जागा उपलब्ध करून देणारा रीड मोड व्ह्यू तुम्ही कशा प्रकारे बदलाल म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये भरपूर पानं दिलेले आहेत वाचण्यासाठी, पण ते आपल्याला वाचायचं आहे, वाचण्यासाठी आपल्या जागा कमी आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला रीड मोड नावाचं एक ऑप्शन दिलेलं आहे, त्याला कसं इनेबल करा म्हणले, कसं इनेबल कराल म्हणले किंवा त्याच्यामध्ये कशा प्रकारे आपण समावेश कराल म्हणले व्ह्यू मोड. तर इथं काय करायचं, व्ह्यूवर जा, ह्या रीड मोड दिसते का इथं, याला क्लिक करायचं इथं. तर रीड मोड घेतल्यानंतर इथं आपल्याला अशा प्रकारचं येईल आणि दुसरं पेजेस घेण्यासाठी इथं क्लिक करायचं, परत पुढचं पेज असेल, परत पुढचं येईल. जर मागचं पेजेस घ्यायचं असेल तर याला क्लिक करायचं. हे आपल्या रीड मोडमध्ये आपल्याला पेजेस येईल अशा पद्धतीने. पुढचा क्वेश्चन, तुम्ही विद्यार्थ्यांसाठी एक फ्लायर तयार केला आहे, म्हणजे या फ्लायरमध्ये शेपचा आउटलाईन काढायचा आहे आपल्याला, म्हणजे शेपची आउटलाईन आपल्याला काढून टाकायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला कोणता क्रमांक पाळाल म्हणजे इथं शेप दिसते का, इथं चित्र दिलंय, त्या चित्राला सिलेक्ट करायचं, या फॉर्मॅटमध्ये यायचं आणि नंतर याच्यामध्ये पिक्चर बॉर्डर एक दिलंय आणि याला पिक्चर बॉर्डरमध्ये क्लिक करून याला नो आउटलाईन करायची. याच्यामध्ये दिसते काय तर नो आउट शेपची चौकडीची आउटलाईन कसं काढून टाका, तर त्यासाठी नो आउटलाईन करा. ठीक आहे. पुढचा प्रश्न, दिलेल्या डॉक्युमेंट एक स्मार्ट आर्ट ग्राफिक्स काढून टाकायचा. स्मार्ट आर्ट ग्राफिक्स आपल्याला काढायचा आहे. दिसते का इथं ॲपलचा लोगो दिलेला आहे, त्याला क्लिक करा आणि याला राईट क्लिक करून पण डिलीट करू शकता. इथं राईट क्लिक न डिलीट व्हायला का होत नाही का, कट कुठं दिसते का याच्यामध्ये डिलीट, कट आउट आहे का? याला कीबोर्ड मधून डिलीट जरी मारला तरी चालते, कीबोर्ड मधून डिलीट मारून टाका.
कसं मारायचं?
इथे डिलीटचा ऑप्शन दिलेला आहे कीबोर्ड मध्ये. परत ते स्टार्ट झालं. पुढचा घेऊ, पुढचा प्रश्न. तुम्ही MS word वापरून एक रिझ्यूम तयार केला आहे, ज्या आता तुम्हाला याच्यामध्ये पिक्चर कंट्रोलमध्ये आपल्या समावेश करायचा, म्हणजे याच्यामध्ये पिक्चर समावेश करायचा, फोटोज घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायला मिळेल, पिक्चर कंट्रोल समावेश करण्यासाठी या डेव्हलपरवर जायचं. डेव्हलपर ऑप्शन दिसते का याच्यामध्ये? दिसत नाही. तर इथं फाईलवर जा, डेव्हलपर इनेबल करण्यासाठी ऑप्शन्सला क्लिक करा, कस्टमाइजला क्लिक करा, रिबन, आणि याच्यामध्ये डेव्हलपर नावाचं एक ऑप्शन आहे, याला अनटिक आहे तर याला क्लिक करा आणि याला ओके करा. इथं डेव्हलपर ऑप्शन येऊन जाईल. इथं डेव्हलपरवर या, इथं दिसते का याच्यामध्ये पिक्चर कंटेंट कंट्रोल, याला क्लिक करा. इथं पिक्चर आला का असा एक सबमिट करायचं. नंतर दिलेल्या डॉक्युमेंट डेट सेल नंतर डेट पिकर कंटेंट कंट्रोल समावेश करा म्हणलंय, तर आपल्याला डेट सेल नंतर आपल्याला समावेश करायचं. डेटच्या सेलच्या पुढे क्लिक करा, पुढच्या बॉक्समध्ये डेव्हलपरमध्ये जा, इथं date picture picker content control दिसते का, याला क्लिक करायचे. तर आला का असा क्लिक, क्लिक और टॅप इंटर डेट, म्हणजे याच्यामध्ये आपण डेट टाकू शकता. तर पुढचा क्वेश्चन, नेम सेल नंतर एक प्लॅन टेक्स्ट कंटेंट कंट्रोल समावेश करायचा, तेच आहे सेम तसंच समावेश करायचं. नेम सेलच्या पुढे क्लिक करा, डेव्हलपर जा, इथं प्लॅन टेक्स्ट दिसते का, इथं प्लॅन टेक्स्ट कंटेंट कंट्रोल, याला क्लिक करायचं. सर जे काय टेक्स्ट टाईप करायचं तिथं टाईप करू शकतो आपण. ऑर्गनायझेशनच्या सेलच्या सेल नंतर म्हणजे ऑर्गनायझेशन नंतर या ऑर्गनाइज सेलच्या नंतर क्लिक करा, इथे त्याच्यामध्ये dropdown list content control समावेश करायचा, तर इथं डेव्हलपरला क्लिक करा, इथं ड्रॉपडाऊन लिस्ट इथं आहे तर याला क्लिक करायचं. पिक्चर सेल नंतर पिक्चर कंटेंट कंट्रोल समावेश करायचा आहे, तर या पिक्चर सेलच्या नंतर क्लिक करा, डेव्हलपर जा, इथं पिक्चर कंटेंट कंट्रोल आहे दिसते का, इथे याला क्लिक करायचं त्याच्यात, तर असा पिक्चर येऊन जाईल. पिक्चर कंटेंट कंट्रोल काढून टाका, म्हणजे पिक्चर काढून टाकायचं आपल्याला, डिलीट करायचं. इथं खाली या, खाली आल्यानंतर इथं पिक्चर आहे, याला क्लिक करा इथं आणि याला डिलीट करा. पुढचा प्रश्न, दिलेल्या डॉक्युमेंट कारची इमेज हॉरिझॉन्टल करा, म्हणजे कारच्या इमेजला जे आपल्याला आडवी करायचं साईज, इथं फॉर्मॅटमध्ये या आणि इथं रोटेशन आहे, याला क्लिक करून याला हॉरिझॉन्टल करा इथं, इथे का. परत पुढचा क्वेश्चन, दिलेल्या डॉक्युमेंट दोन इमेजेस एकत्र करा, म्हणजे ग्रुप करायचं, दोन इमेज दिलेले आहेत, याला क्लिक करा, शिफ्टला धरायचं आणि याला पण सिलेक्ट करायचं, दोन्ही सिलेक्ट झाले का असे, आणि या फॉर्मॅटमध्ये यायचं आणि या ग्रुप ऑब्जेक्टला क्लिक करून याला ग्रुप करा, म्हणजे दोन्हीचा एकत्र ग्रुप असा होईल याच्यात. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, दिलेल्या डॉक्युमेंट दोन इमेज ग्रुप करा, म्हणजे एकत्रित करायचं दोन इमेज, बोललो इथे याला सिलेक्ट करायचं आणि कंट्रोल धरा आणि याला पण सिलेक्ट करायचं, किंवा इथे शिफ्टला धरा, कंट्रोल जर होत नसेल तर शिफ्ट धरा आणि या फॉर्मॅटमध्ये जा, ग्रुप ऑब्जेक्टला क्लिक करून याला ग्रुप करा तयार. पुढचा प्रश्न, दिलेल्या डॉक्युमेंट इमेजेस अनग्रुप करा. इमेजेस काय करायचं आपल्याला अनग्रुप करायचं आहे, तर या इमेजला सिलेक्ट करा, इथे फॉर्मॅटमध्ये जा, याला ग्रुपला क्लिक करून याला अनग्रुप करायचं इथं. पुढचा प्रश्न, दिलेल्या डॉक्युमेंट कारची इमेज आपल्याला 90 डिग्री रोटेट करायचा डावीकडे, म्हणजे लेफ्टला 90 डिग्री रोटेट करायचं. इथे याला क्लिक करा कारला, इथं फॉर्मॅटमध्ये या, इथे रोटेशनला क्लिक करा, याला 90 डिग्री लेफ्टला घ्या, सेकंड नंबरला ऑप्शन आहे. 90 डिग्री उजवीकडे म्हणजे राईटला करायचं, याला सिलेक्ट करा, इथं फॉर्मॅटमध्ये जा, रोटेशनला क्लिक करा आणि राईटला म्हणजे फर्स्ट नंबरलाच ऑप्शन आहे. दिलेल्या डॉक्युमेंट अनग्रुप करा इमेज, इमेज जे आपल्याला अनग्रुप करायचं आहे तर या इमेजला सिलेक्ट करा, असं एक इमेज दिलेली आहे त्याला सिलेक्ट करा पहिलं, इथं फॉर्मॅटमध्ये या, इथे ग्रुप ऑब्जेक्टला क्लिक करून याला अनग्रुप करायचं. ठीक आहे, याच्या पुढचं बघा, दिलेल्या डॉक्युमेंट पहिल्या पानाच्या तळाशी कॉपी हा शब्द टाईप करा, म्हणजे इथं क्लिक करा, पहिल्या पानाच्या तळाशी म्हणजे एंटर करत खाली यायचं सर्वात शेवटी, आणि शेवटचा पेज असो जाऊ द्यायचं नाही, दुसऱ्या पेजेसवर शेवटच्या ओळीलाच टाकायचं तो कॉपी हा शब्द, जसं कॅपिटल असेल कॅपिटल टाका, स्मॉल असेल स्मॉल टाका. इथे पॅराग्राफ्समध्ये क्लिक करा, इथे टॅब्सला क्लिक करायचं त्याच्यात, आणि टॅबची स्थिती किती करायचं आपल्याला 4.3 करायचं, डबल इन्व्हर्टेड कॉमा द्यायचा इंचसाठी. जर डबल इन्व्हर्टेड कॉमा दिला नसेल तर आपलं उत्तर चुकीचं येईल, त्याच्यासाठी डबल इन्व्हर्टेड कॉमा द्यायचा असा. दिलेल्या document this summer help your child या पॅराग्राफ सुरू होणाऱ्या पॅराग्राफची फॉन्ट साईज आपल्याला 14 पट करायचं. हे पॅराग्राफ दिसते का this summer help, याला सिलेक्ट करा, एवढाच पॅराग्राफ सिलेक्ट करायचं, बाकी दुसरं काही सिलेक्ट करायचं नाही. डिस्कवरी सिलेक्ट करा, याची फॉन्ट साईज आपल्याला 14 पट करायचं असं, फॉन्ट साईज याची 14 करा, कमी करायचं आहे. ठीक आहे, याच्या पुढचा प्रश्न, दिलेल्या डॉक्युमेंट मजकूर एकाच कॉलम मध्ये एक कॉलम आणि 10 रो मध्ये विभाजित करा, म्हणजे कन्वर्ट टेबल करायचं. या टेबलला सिलेक्ट करा पहिलं,
सचिन दादा चहा दिला.
म्हणून बस इथे इन्सर्ट जा, टेबलला क्लिक करा आणि याच्यामध्ये काय करायचं, कन्वर्ट टू टेबल दिसते का इथं, याला क्लिक करा आणि याला ओके करायचं. आला का प्रत्येकाला बॉक्स असा, आणि याला सबमिट करायचं. परत पुढचा क्वेश्चन बघा, दिलेल्या डॉक्युमेंट काय करायचं आपल्या ड्रॉपेड इफेक्ट अप्लाय करायचं, काढून टाकायचं ड्रॉपेड. इथे दिसते का इथे यम आपल्या ड्रॉप मध्ये दिलाय, तर याला क्लिक करा, इन्सर्ट मध्ये या, इथे याला ड्रॉप कॅपवर जायचं आणि याला नॉन करा, म्हणजे काढून टाकायचं. पुढचा प्रश्न बघा, दिलेल्या MS Word document मध्ये काय करायचं आपल्या खालील भागात प्रोजेक्ट रिपोर्ट टाईप करा, म्हणजे इथं क्लिक करायच्यात आणि इथं काय करायचं आपल्याला याच्यामध्ये project report PROJECT spelling बरोबर टाकायचे याच्यात, जसं कॅपिटल असेल तर कॅपिटल टाका, स्मॉल असेल तर स्मॉल टाका असं, आणि याला सबमिट करायचं याच्यात.